आगामी बकरी ईद निमित्त पोलीस प्रशासन आणि कुरैशी समाजाची कायदा सुव्यवस्था संदर्भात झाली बैठक. तर गोपनीय पथकाची असणार करडी नजर, तर कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यावर होणार कठोर कारवाई. बघा सविस्तर NEWS NMP वर. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती आगामी काळात साजरी होणाऱ्या मुस्लिम धर्मियांच्या बकरी ईद सणाच्या अनुषंगाने आज दिनांक 1 जून 2025 रोजी संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतील कुरैशी जमात कादरी मस्जिद संगमनेर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीवेळी संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, माजी नगरसेवक नूर मोहम्मद शेख, भारतीय जनता पार्टीचे उत्तर नगर जिल्हा सरचिटणीस गुलाम कुरैशी, संगमनेर शहर कुरैशी जमात अध्यक्ष नदीम कुरैशी, माजी नगरसेवक बादशाह कुरैशी, सलीम बाबा कुरैशी, जावेद कुरैशी, मुजम्मिल उर्फ गुड्डू शेख तसेच कुरैशी समाजातील प्रतिष्ठित नागरिकांसह इतरही कुरैशी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. या बैठकीदरम्यान ईदच्या अनुषंगाने त्यांच्या अडीअडचणी, समस्या समजावून घेऊन कुरैशी बांधवांना गोवंश जनावरांच्या हत्याबंदीबाबत कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने योग्य ते मार्गदर्शन करून कडक सूचना देण्यात आल्या आहेत. DYSP doctor Kunal Sonawane यांनी सदर बैठकीत कठोर भूमिका घेत दिलेल्या सूचनांचे पालन न केल्यास मकोका अंतर्गत कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच पोलिसांचे गोपनीय पथक देखील शहरात गस्तीवर असणार असून कोणीही कुठल्याही छुप्या पद्धतीने कायद्याचे उल्लंघन करू नये, असा देखील इशारा या बैठकीत देण्यात आला आहे. NEWS NMP करिता जमीर शेख उर्फ बबू बाकीजासह शौकत पठाण, संगमनेर.